सोना चांदी गुंतवणूक फायदेशीर ठरते असे माहिती चडचणकर व्ही एम सराफ अँड ज्वेलर्स अवश्य ऐका. चडचणकर व्ही एम सराफ अँड ज्वेलर्स उत्तम आणि विश्वासू. या ठिकाणी सर्व प्रकारचे दागिने मिळतील, तसेच तुम्हाला जसे पाहिजे तसे करूनसुद्धा मिळतील. वैशिष्ट्य, ग्राहकांच्या पसंतीप्रमाणे दागिने करून मिळतील. सोना चांदीचे देवाचे मूर्तीसुद्धा व देवासमोर ठेवण्यासाठी प्लेट व घंटी, कळस, तसेच समई व आरती, चांदीचे तांबे, सोन्याचे तांबे या ठिकाणी राशीचे अंगठी, सोन्याचे अत्यंत सुंदर अनेक प्रकारचे दागिने, नवीन मॉडेल व जुने मॉडेल, सर्व प्रकारचे सोना चांदीचे व्यापारी व्ही एम चडचणकर अँड ज्वेलर्स अवश्य भेट द्या. विश्वासू व उत्तम योग्य भाव खात्री. श्री सोना चांदी व्यापारी मधले मारुती या ठिकाणी अवश्य भेट द्या. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी.
नमस्कार, मी अमित विलास चडचणकर, व्ही एम चडचणकर सराफ, सोलापूर. अं, तर ज्याप्रमाणे तुम्हाला एक छोटीशी मी गुंतवणुकीबद्दल माहिती सांगू इच्छितो. अं, सराफी जरी आमचा हा पिढीजात व्यापार असला तरी गुंतवणूक हा सराफासाठीच नाही तर नोकरदारासाठीच नाही तर सर्वांसाठी गुंतवणूक ही आजच्या घडीला महत्वाची आहे. मग गुंतवणुकीचं रि- कारण म्हणजे आपल्याला गुंतवणूक ही कशासुद्धा सुद्धा उपयोगी पडू शकते. एखादी प्रॉपर्टी घ्यायला, अं, एखाद्या अडीअडचणीला, एखाद्या चांगल्या कामाला, एखाद्या अडचणीच्या कामाला, प्रत्येक गोष्टीच्या कामाला आपल्याला हे आजच्या मितीला पैशाची गरज पडते. तर ह्याच्यासाठी आपण छोट्या छोट्या किंवा मोठ्या मोठ्या प्रमाणात आपली गुंतवणूक गुंतवत गेली पाहिजे, जेणेकरून ती भविष्यामध्ये ती गुंतवणूक मोठी होऊन आपल्याला मोठ्या उपक्रमासाठी किंवा मोठ्या प्रोजेक्टसाठी किंवा मोठ्या अडचणीसाठी सामोरं जायला आपल्याला अं, सोयीस्कर पडेल. तर गुंतवणूक किती प्रकारचे असतात? आता वेगवेगळ्या प्रकारे आपण गुंतवणूक करतो. जसं बेसिकली आपल्याला माहितीच आहे सर्वांना, आपण एफ डी मध्ये गुंतवणूक करतो बँकेमध्ये, त्याच्यानंतर आपण पीपीएफ मध्ये गुंतवणूक करतो, त्याच्यानंतर ना काही लोक अ, सध्याला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. तर ह्याच्यामध्ये आपल्याला रिटर्न्स किती मिळतात? एफ डी मध्ये आपण इंटरेस्ट इन्व्हेस्ट करतोय तर सहा सात टक्क्यापर्यंत आपल्याला अॅन्युअल रिटर्न मिळतो. त्याच्यानंतर आपण पीपीएफ मध्ये इंटरेस्ट इन्व्हेस्ट करतोय, त्याला सुद्धा सहा सात टक्क्यापर्यंत आपल्याला अॅन्युअल रिटर्न मिळतो. अं, त्याच्या पलीकडे जाऊन आपण अभ्यास करून आजकाल म्हणतो की अरे नाही, म्युच्युअल फंडमध्ये खूप चांगला रिटर्न मिळतो. मग त्याच्यामध्ये किती रिटर्न मिळतो? आपण बघितलं, प्रॉपरली स्टडी केलं तर बारा ते पंधरा टक्क्यापर्यंत आपल्याला मॅक्झिमम टू मॅक्झिमम आपल्याला इंटरेस्ट मिळतो म्युच्युअल फंडमध्ये किंवा एस आय पी मध्ये म्हणू शकता तुम्ही. तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त सिक्युअर्ड आणि जास्त इंटरेस्टमध्ये तुम्हाला गुंतवणुकीमध्ये इंटरेस्ट मिळतं किंवा परतावा मिळतं अशी कोणती गोष्ट आहे?
तर सोन्यामध्ये ते कसं मी तुम्हाला सांगतो. सोन्यामध्ये जर आपण इन्व्हेस्ट करतोय तर साधारण तुम्हाला एक छोटासा मी एक्झाम्पल देतोय. आता माझ्याकडे एक चार्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक महिन्यावाईज सॉरी की प्रत्येक वर्षावाईज माझ्याकडे तुम्हाला मी रेट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटला मी टाकेन. तर ॲन्युअली सोन्याचा दर आणि वर्षाकाठी सोन्याचा दर ह्याचा बेसिक टू बेसिक ग्रोथ जी आहे ती बारा ते पंधरा टक्के आहे मिनिमम. पण काही वेळेस ही ग्रोथ आपल्याला तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत पेक्षा सुद्धा जास्त ग्रोथ देते. तर एक उदाहरण छोटंसं मी तुम्हाला सांगू इच्छितो. दोन हजार पंधरामध्ये जर का आपण एक शंभर ग्रॅमचं सोन्याचं बिस्किट घेतलं असतं तर त्याची व्हॅल्युएशन दोन हजार पंधरामध्ये शंभर ग्रॅमची सोन्याच्या बिस्किटची व्हॅल्युएशन दोन लाख पन्नास हजार ते दोन लाख साठ हजार रुपये शंभर ग्रॅमची बिस्किटची सोन्याची किंमत होती चोवीस कॅरेटची. तर त्या चोवीस कॅरेटच्या शंभर ग्रॅमची सोन्याची बिस्किट आजच्या तारखेला दोन हजार चोवीस मध्ये त्याची व्हॅल्युएशन सात लाख पन्नास हजारच्या जवळपास आहे. म्हणजे तुम्ही बघताय दोन पन्नास आणि साडेसात लाख ह्याच्यामध्ये डिफरन्स किती मोठा आहे. दुप्पटने तर पैसे तिप्पट झालेत. किती? अजून दहा वर्ष सुद्धा कंप्लीट नाही आहेत. म्हणजे ॲन्युअल इंटरेस्ट तुम्ही किती आहे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. तर इन्व्हेस्ट करताय आणि त्याच्यानंतर सोनं मोडायचं म्हटलं तर आपल्या हातात अंगठी आहे. कुठल्याही मितीला आम्ही सोलापुरात त्याचा लिक्विडिटी करू शकतो. मुंबई, पुणे, हैदराबाद, मी आउट ऑफ स्टेशन आहे, कुठेही मी लिक्विड, पण माझी जागा सोलापुरात आहे तर मला सोलापुरातच त्याला करावं लागेल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही जागेत गुंतवू नका किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू नका, पण छोटी छोटी गुंतवणूक आणि फास्ट लिक्विडिटी जर का तुम्हाला पाहिजे असेल, छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी आणि फास्ट लिक्विडिटी, सोन्यातली गुंतवणूक ही खूप सोयीस्कर आणि योग्यदायक आहे असं मला वाटतं. धन्यवाद. ते नाही माताले.
न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.